सर्वांना नमस्कार आणि गुड मॉर्निंग. अर्जून मयुरी लव्ह स्टोरीचे 39 भाग यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व भाग ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. बराच वेळ गप्पा झाल्या आणि अर्जून त्याच्या मित्रांना म्हणाला, चला चला, आता खूप वेळ झाला, निघा आता. का रे, कसली घाई आहे तुला एवढी आम्हाला हकलण्याची? वहिनींनी आखो ही आखो में इशारा केलेला दिसतोय अहोंना. आणि सगळे पुन्हा फिदी फिदी हसत होते. ए सचिन, मार खाशील आता. नुसता मार कशाला, जीव घे हवं तर, पण आज मी बोलणार म्हणजे बोलणार. आता अर्जून हतबल झाला होता त्या रॉयल गँगला आवरता आवरता. तुझ्यासारखा छुपा रुस्तम नाही बघितला आम्ही. लग्न केलं तेही कळू दिलं नाही ना बॅचलर पार्टी दिलीस. अरे बाबांनो, किती वेळा सांगू, माझ्या लग्नाची तारीख मलाच माहीत नव्हती आणि तुम्हाला कसली बॅचलर पार्टी देऊ मग? साधा नवरदेवाचा ड्रेस तरी होता का माझ्या अंगावर? विचारा मयूला. मग कधी ॲनिव्हर्सरी पार्टी तरी दिलीस का? देतोय काय तर नुसती भजी, तेही आम्ही घरी आल्यावर. मग आता अजून काय हवंय तुम्हाला? ते काही नाही, आम्हाला तुझ्या वाढदिवसानिमित्त खूप जोरदार पार्टी पाहिजे, अगदी जंगी, खूप यादगार झाली पाहिजे पार्टी. आणि हे ऐकून मयुरीच्याही लक्षात आलं की अर्जुनचा वाढदिवस आजपासून बरोबर एक महिन्याने होता. किती दिवस, दिवस नाही, किती वर्ष झाली रे, तू काहीच नाही दिलंस. लग्न झाल्यापासून खूप बदललं आहे, सचिन म्हणाला, तेही धाडस करून, कारण त्यानं आधीच मार खायची मनाची तयारी करून ठेवली होती. बरं बाबा, देतो पार्टी. मग तर झालं. त्याच्याकडून पार्टी कबूल करूनच सगळे निघायला तयार झाले. जाताना म्हणाले, अर्जून आता तरी वहिनींना बोलाव ना, त्यांचा निरोप घ्यायचा आहे आणि आल्यापासून त्या भेटल्याही नाहीत. त्यांना आवडलं नाही का रे आम्ही असं अचानक आलेलो? माझी आवड तीच तिची आवड, त्यामुळे तो विचार तुम्ही करूच नका. आणि राहता राहिला प्रश्न तिचा निरोप घ्यायचा तर ती आत्ता बाहेर येत नसते. का रे, राग नसेल ना आला आमचा त्यांना? राग म्हणून नाही, पण लाजाळूचं झाड लाजून बसलं असेल, मग माझ्याकडे ती कितीतरी वेळ बघत नाही आणि तुमच्यापुढे तर ती आज येणारच नाही. तुम्ही मलाच टाटा बाय बाय करा आणि निघा बरं, मी तुमचा निरोप देईन तिला. बरं चल मग येतो आम्ही, भेटूया परत लवकरच. पण वहिनींना सांग हा, भजी खूप छान आणि चविष्ट झाली होती. खास भजी खायला म्हणून आम्ही परत येणार आहोत. ए नाही बरं का? का रे? अरे बाबा, तुमच्यासारखी भूतं आत्ता घरात घेतली हेच माझं चुकलं. आता परत इकडे यायचंच नाही हे तू सांगणारा कोण? आम्ही परत येणार हक्काने, सचिन म्हणाला. एरवी तो अर्जुनला कमी बोलायचा, पण आज मात्र भांग पिल्यासारखा त्याला चेव चढला होता. बरं बरं, या परत, पण आधी निघा तरी, असं म्हणून अर्जुनने त्याच्या मित्रांना हाकलून दिलं. आणि तरीसुद्धा जाताना एक जण म्हणालाच, का रे अर्जुन, जवळजवळ झोपण्याची वेळ इतक्यात झाली का?
आणि पुन्हा एकच हशा पिकला. आता जातो की बूट काढू असं म्हणून अर्जुनने बुटाला हात लावला आणि जातो जातो म्हणत सगळे पळाले. आणि मयुरीसुद्धा किचनमध्ये हसत होती. व्यवस्थित जा रे सगळे असं म्हणून तो त्यांना निरोप देऊन आत आला. आणि मयुरी म्हणाली, का हो, गेले का सगळे? हो गेले, पण थांब, आणखीन एखादा लपून बसला असेल आपल्या बेडरूममध्ये तर काही सांगता येत नाही बघ, खूपच चावट आहेत सगळे. आणि तुम्ही काय कमी आहात का चावट? तुम्ही तर या चावट टोळीचे मुकादमच आहात की. आणि तिच्या या विनोदावर तोही दिलखुलास हसला, कारण त्यालाही ते पटलं होतं. या सगळ्या टोळींमध्ये तो सर्वात जास्त वात्रट आगाऊ होता. हजरजबाबी व्यक्तिमत्व, त्यामुळे जिथं जाईल तिथे मित्र करायचा. त्याचा सहवास, मैत्री सगळ्यांना हवी हवीशी वाटणारी. कॉलेजमध्ये त्यांच्या ग्रुपचं नावच होतं रॉयल ग्रुप. बरेच जण हेवा करायचे त्या ग्रुपचा, पण अर्जून समोरच्याचा स्वभाव बघूनच त्याला जवळ करायचा. तो जितका हसरा तितकाच तापट, स्ट्रिक्ट होता. मर्यादेच्या बाहेर जाऊन केलेला वात्रटपणा त्याला आवडत नव्हता. त्याचे सगळे मित्रही तसेच होते. स्त्रियांचा आदर ते करायचे म्हणून 2-3 मुलीसुद्धा त्यांच्या ग्रुपमध्ये होत्या. एकदा अभिने एका मुलीची छेड काढली. तो नवीनच होता कॉलेजमध्ये आणि त्याचा स्वभाव थोडासा बिनधास्त होता. त्या मुलीने तक्रार केली अर्जुनकडे आणि अर्जुनने अख्ख्या कॉलेजसमोर अभिला धू धू धुतला आणि तिची माफी मागायला लावली. अभिला त्याची चूक कळली आणि तेव्हापासून अभि अर्जुनचा चांगला मित्र झाला. ते सगळेच खूप रॉयल होते, पण अर्जुनने हे मयुरीला नव्हतं सांगितलं. मैत्रीत काही गुपितं ही गुपितच ठेवायची असतात म्हणून. आता त्यानं घड्याळात पाहिलं, 4 वाजले होते. ती किचन आवरत होती. तो तिथे गेला आणि म्हणाला, मी करू का गं तुला काही मदत? नको हो, तुम्ही बसा, झालंय माझं. अगं किती राडा पडलाय, तुला डबल त्रास झाला ना? त्यात काय त्रास आणि कसला आलाय त्रास? सगळे तुमचे मित्र आणि माझे भाऊजी घरचेच झाले ना मग ते. पण तुमच्यात खूप छान मैत्री आहे हां. हो गं, एकदम जीवाला जीव देणारे आहेत, अगदी जीवलग. आणि तो तिची मदत करायची म्हणून तेलाची काचेची बाटली घेऊन पुसत होता. ती नको नको म्हणत होती तरी. आणि बोलता बोलता हातातून ती निसटून फुटली. मेलो, आता काही खरं नाही म्हणून त्यानं जीभ चावली आणि ती चिडली. काय करायचं तुमचं? तुम्हाला सांगितलं तरी कसं कळत नाही हो? काय गरज होती का? सांगत होती ना करू नका म्हणून, पण तुम्हाला मध्ये मध्ये करायचंच असतं ना. म्हणे मला सगळं येतं. राहिलाय घरी तर जाऊन बसा ना आराम करत, नाहीतर झोपा बेडरूममध्ये जाऊन. ती नुसती बडबड करत होती, कारण ती तिची आवडती बाटली होती. त्यानेच मुंबईवरून तिच्यासाठी आणली होती. आणि तो मनात म्हणाला, या बायकांचा कशा कशात जीव अडकलेला असतो काय माहीत. माझ्यापेक्षा मीच आणलेली बाटली खूप महत्त्वाची आहे वाटतं तुला. अशा 1000 बाटल्या आणून देईन की मी तुला, पण माझ्यासारखा लाखात एक नवरा मिळेल का तुला? किती बोलतेस?
असं सगळं सगळं त्याला तिला बोलायचं होतं. पण आता ती हातात उलतान घेऊन ते त्याच्यापुढं नाचवतच बोलत होती. म्हणून अर्जुनरावांनी त्यांच्या मनातील या शब्दांना मनातच कुलूप लावून बंद केलं. निघा बरं इथून, ती म्हणाली. आणि मघाशी इतकी लाजून गप्प होती तेच बरं होतं असं त्याला वाटलं. ती बडबडत होती आणि तो मात्र जणू काही झालंच नाही अशा आविर्भावात म्हणाला, मी कुठं काय केलं आहे? म्हणजे असं कसं बोलू शकता तुम्ही? धडधडीत खोटं बोलताय. मग काय, मी फोडली का बाटली? असं तरी मी कुठं म्हणालो? तो गाल फुगवून म्हणाला. छान, आता इथे तुमच्या शब्दांचा खेळ नाही हा चालणार. ती हातातलं उलतान त्याच्या आणखीन जवळ नेऊन बोलत होती. आता मारशील की काय मला? तो ओठ दाबून हसू आवरत घाबरत म्हणाला. खरंच मारेन मी. आधी कबूल करा की बाटली तुम्ही फोडलीत. पण मी नाही फोडली. काय करावं या माणसाचं, मला कळतच नाही. मग कशी फुटली बाटली? अगं मी फक्त वरून सोडली आणि ती खाली जाऊन तिची ती फुटली, असं म्हणून तो हसायला लागला. काय करावं अर्जुनरावांचं. पुन्हा शब्दांचे खेळ केले सारेंनी आणि तिलाही हसू आवरेना आणि तो तिथून गुपचूप बाहेर पडला. मग त्यानं मोबाईल पाहिला तर त्याला एक नोटिफिकेशन आलेली दिसली मुक्त विद्यापीठाची. मयू, आपण तुझं MAसाठी ॲडमिशन करणार होतो ना, त्याची नोटिफिकेशन आली आहे. चल मी तुझा ॲडमिशन फॉर्म भरतो, आज वेळ आहे तर. बरं ठीक आहे, ती म्हणाली. आणि आता तो न चुकता मास्क लावून बाहेर गेला आणि एक तासा दीड तासाने पुन्हा तिचा ॲडमिशन फॉर्म भरून घरी आला. का हो, झालं? हो झालं. तुझ्याच कॉलेजमधून बाहेरून परीक्षेचे फॉर्म भरून आलो. म्हणजे परीक्षा तुला तिथेच देता येईल. मग तर बरंच झालं हो. तिथले प्रोफेसरसुद्धा ओळखीचे आहेत, आपल्याला सहकार्य करतील. आणि मग इतक्यात अतुलचा अर्जुनला व्हिडिओ कॉल आला. त्यानं पाहिलं आणि म्हणाला, पाहुणे आणि व्हिडिओ कॉल. त्यानं फोन घेतला आणि फोनवर प्रीती बोलू लागली. ए दादू, तू सांगणार आहे अतुलला. काय म्हणालीस? त्याच्या आवाजातील जरब ऐकून प्रीतीने जीभ चावली. सॉरी सॉरी, यांना सांग की. प्रीती एकांतात अतुलला अहो न म्हणता अतुलच म्हणायची आणि सगळ्यांदेखत मात्र अहोजहो करायची. अर्जुनला हे माहीत होतं, कारण त्यानंच तशी टिप्स दिली होती तिला. नवऱ्यावर कितीही प्रेम असलं तरी बेडरूममध्ये त्याला लाथाबुक्क्या घातल्या तरी चालतील, पण चार चौघात मात्र त्याचा मान त्याला द्यायचाच. आणि अतुल प्रीतीच्या शेजारीच बसला होता. आणि प्रीती म्हणाली, तू सांग ना यांना, बघ ना माझा एक हट्ट पण पूर्ण करत नाहीत. आता काय झालं? काय हो पाहुणे, काय म्हणते ती? अहो दादा, कसलाही हट्ट करते, तिला कळतच नाही सांगितलेलं. किती समजावून सांगितलं मी तिला, पण ऐकतच नाही. आणि म्हणून माझी तक्रार करायला तिने फोन केला आहे तुम्हाला. आज मला ऑफिसलाही जाऊ दिलं नाही, घरीच थांब म्हणाली.
अगं काय झालं इतकं ते तरी सांग, काय हवंय तुला? अर्जून म्हणाला. आणि इतक्यात प्रीतीची नजर त्याच्या ओठांवर गेली. व्हिडिओ कॉलमधून सुद्धा त्याच्या गुलाबी ओठांवर मयुरीचे रुतलेले दात आणि रक्ताळलेला ओठ अगदी स्पष्ट दिसत होता. ए दादू, तुझ्या ओठांना काय झालं रे? आणि अर्जून मनात म्हणाला, या सगळ्यांच्या मी स्वप्नात गेलो होतो की काय कुणास ठाऊक. आज मला असे सगळेजण भेटून फोन करून विचारत आहेत. आणि प्रीतीपासून काय लपवायचं, ती घरचीच होती. म्हणून तो म्हणाला, तुझ्या वहिनीने हल्ला केला रात्री माझ्यावर. आणि मयुरीने त्याच्याकडे पाहून मोठे डोळे केले आणि हळू आवाजात म्हणाली, अतुल आहे ना शेजारी तिच्या, जरा तरी भान ठेवा. आता त्याला काय घाबरायचं, भान ठेवायचं? त्याच्यावर पण असे हल्ले झालेच असतील की, त्याशिवाय काय इतक्या लवकर बाप म्हणून प्रमोशन झालं काय पाहुणे, बरोबर ना? आणि काहीही न करता बिचारा अतुल मात्र गोरामोरा झाला. आणि प्रीती हसायला लागली. तिच्या दादूचा मिश्किल स्वभाव ती लहानपणापासूनच ओळखत होती, त्यामुळे तिला काहीच वाटलं नाही. दुसऱ्याला रडवणं खूप सोपं, पण हसवणं अवघड असतं. आणि तेच अवघड काम अर्जुनराव एका चुटकीसरशी करायचे. आणि अर्जुनसारखं स्पष्ट आणि बिनधास्त अतुलला राहता येत नव्हतं, त्यामुळे तो लाजला आणि त्याला अवघडल्यासारखं वाटू लागलं. मग प्रीती म्हणाली, ए दादू, मग या हल्ल्याचं तू काय उत्तर दिलं का नाही? दिलं तर मी सुद्धा तिच्यावर प्रतिहल्ला केला, मग सोडतो की काय तिला? आणि तो हसायला लागला. मयुरीसुद्धा गालात हसत होती. पण तू काय म्हणत होतीस ते सांग, असं अर्जून म्हणाला. आणि अतुलच मग पुढे बोलायला लागला, अहो दादा, आमच्या इथे ना यात्रा भरली आहे, मोठे पाळणे आले आहेत आणि ही म्हणे मला पाळण्यात बसायचं आहे. आता अशा अवस्थेत इतक्या मोठ्या पाळण्यात बसवून कसं चालेल हिला, सांगा बरं तुम्हीच. 4 दिवस झालं माझं नुसतं डोकं खाल्लं आहे. आणि प्रीती मध्येच म्हणाली, दादू माझी इच्छा आहे ना रे, आणि या दिवसात गरोदर आईची प्रत्येक इच्छा पूर्ण केली पाहिजे ना, तूच सांग. प्रीतीला झोपाळ्याची खूप आवड. लहानपणीसुद्धा झोपाळ्यात झोपायची, तिथेच झोपायची आणि तो तिला झोपाळ्यात बसूनच एक एक घास करून खाऊ घालायचा. मोठी झाली तसा झोपाळा सुटला, पण ती इच्छा मात्र तशीच मनात राहिली. आणि तीच इच्छा आता डोहाळे म्हणून मनात येत होती. आणि आता बाळाचा मामा म्हणून तिची ही इच्छा पूर्ण करायची जबाबदारी अर्जुनरावांची होती. मग अर्जुन म्हणाला, ठीक आहे, उद्याच्या उद्या तुझ्या घरी एक मोठा पाळणा पाठवून देतो, मग बस झोका घेत. आणि पाहुणे, हळूहळू झोका द्यायचा बरं का तिला. दादा अहो झोपाळा काय मी पण आणला असता, पण अतुलला त्याच्या आईची नाही म्हटलं तरी थोडी भीतीच वाटत होती आणि त्याला बायकोचे लाडही करायचे होते. त्याची मधल्यामध्ये गळचेपी होत होती. तशी त्याची आई चांगली होती, पण तीही एक स्त्री होती ना.
आमच्या वेळी हे नव्हतं, आमच्या वेळी ते नव्हतं असं ती सारखं म्हणायची. आणि झोपाळ्याचा इश्यू नको आणि पुन्हा प्रीतीला काहीतरी ऐकून वाईट वाटायला नको असं अतुल विचार करून तिलाच समजावत होता. मग अर्जून म्हणाला, ठीक आहे, मी पाठवत आहे ना झोपाळा, मग तर काही हरकत नाही ना. आणि पाठवण्यापेक्षा मी उद्याच झोपाळा घेऊन येतोय. तसं प्रीतीला खूप आनंद झाला. बघा, मी म्हटलं होतं ना तुम्हाला, माझा दादू माझी इच्छा नक्कीच पूर्ण करणार. आणि अर्जून म्हणाला, तुझी नाही काही, मी माझ्या भाच्याची किंवा भाचीची इच्छा पूर्ण करतोय, त्याच्यासाठी आहे हा झोपाळा. कारण त्याची जी इच्छा असते तेच ते आईकडून करून घेत असतं. तुझी इच्छा तुझा नवरा पूर्ण करेल, आता मी त्याला बांधील नाही. अतुलला अर्जुनने झोपाळा दिला म्हणून कमीपणा वाटू नये म्हणून तो असा बोलला. आणि अतुलला सुद्धा हे ऐकून बरं वाटलं होतं. अर्जुनराव बोलण्यात फारच पटाईत. एकाच वेळी सगळ्यांच्या बाजूनही बोलायचं आणि सगळ्यांचे कानही टोचायचे, अशी हटके पद्धत स्वारींची. ऐकणाऱ्या प्रत्येकाला वाटावं की तो माझ्याच बाजूने बोलतोय. आणि प्रीती म्हणाली, दादू वहिनी कुठे आहे रे, दे ना तिच्याकडे. आणि आता मयुरीसुद्धा अर्जुनच्या शेजारी येऊन बसली. आणि मग प्रीती मयुरीशी बोलली. तिला मयुरीची चेष्टा करायची होती, कारण दोघींच्या वयात जास्त अंतर नव्हतंच, मैत्रिणीच होत्या दोघी. आणि तो म्हणाला, मयू, उद्या आपण प्रीतीकडे जातोय झोपाळा घेऊन. त्यांचं संभाषण ऐकून तिला हे माहीतच होतं की स्वारी उद्या तिलाही घेऊन जाणार सोबत. आणि ती म्हणाली, हो, आणि मी आणखीन काहीतरी खायलाही बनवते तिच्या आवडीचं. दुसऱ्या दिवशी दोघंही प्रीतीच्या घरी गेले आणि झोपाळा पाहून प्रीती खूप हरकली. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून त्याला लहानपणीची प्रीती आठवली. तिला नाचू वाटत होतं, पण ह्या अवस्थेत ते योग्य नव्हतं. आता तिला चौथा संपून पाचवा महिना लागला होता. गरोदरपणाचे तेज चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं. थोडीशी स्थूल झाली होती आणि छान गोड दिसत होती. अतुल मात्र घरी नव्हता. काल प्रीतीच्या हट्टामुळे अचानक घरी राहिल्यामुळे आज तो ऑफिसला गेला होता. आणि अर्जून हॉलमध्ये बसला. प्रीतीच्या सासूनं सुरुवात करायच्या आधीच अर्जुनने सुरुवात केली. काय हो आई, आजकालच्या या मुली कशा असतात नाही? तुम्हाला सांगतो, माझी आजी सांगायची की त्यांच्या वेळी असे लाड कधीच होत नव्हते. गरोदरपणातही भरपूर कामं होती त्यांना, अगदी शेवटच्या महिन्यापर्यंत. आणि खायचे प्यायचे लाड तर दूरच. मग असे झोपाळे आणि डोहाळे जेवण असलं तर लाड पुरवणं लांबच. सासूरवासच असायचा त्यांना इतका. होय रे, अगदी बरोबर बोललास तू. पण आता काळ बदलला आहे. आमच्या वेळचा काळ वेगळा होता आणि आताचा काळ.
फार वेगळा आहे. अर्जुनने बरोबर त्यांची नस पकडली होती. आता काय पैसा आहे आणि लाड करणारी माणसंही आहेत म्हटल्यावर होणारच ना लाड. आमचं माहेरही गरीब होतं आणि सासरी सासूचा धाक. पण आत्ताच्या मुली खूप नशीबवान आहेत हो. होऊ दे की लाड त्यांचे, आणि त्यात काही चुकीचं नाही. पण आई, प्रीतीला तुम्ही मुलीसारखं प्रेम करता हां, ती सारखं तुमचं नाव काढते. मग मुलगीच आहे ती माझी, तिचे लाड करायला नको का? आणि खरंच ती खूप चांगली होती. आता तू आणलास म्हणून, नाहीतर मीच अतुलला सांगून तिच्यासाठी झोपाळा आणला असता. त्या असं म्हणाल्या आणि अर्जुनच्या डोळ्यांच्या कडा थोड्या ओल्या झाल्या. आता त्यांना येऊन बराच वेळ झाला होता आणि ते दोघेही निघाले. आणि रस्त्यामध्ये एक लग्नाची मिरवणूक त्यांना आडवी आली. मयुरी फार आवडीने ती मिरवणूक बघत होती. त्यांची अशी मिरवणूक निघालीच नव्हती. छान सजवलेल्या रथामध्ये नवरा नवरी बसले होते. पण नवरा रंगाने काळा होता आणि थोडासा जाडा आणि निब्बर कातडीचा वाटत होता. आणि नवरी मात्र गोरीपान, सुंदर, अगदी चवळीच्या शेंगेसारखी दिसत होती. आणि मयुरीने एकदा त्या नवऱ्या मुलाकडे पाहिलं आणि एकदा अर्जुनकडे पाहिलं आणि आपला नवरा किती देखणा, हँडसम आहे याचा तिला थोडा अभिमानच वाटला. अर्जुनने सुद्धा त्या वधूवरांना पाहिलं होतं. आणि मयुरी तिकडे पाहून अर्जुनला म्हणाली, अहो बघा ना, जोडा किती छान आहे नाही यांचा. आणि अर्जुनराव म्हणाले, हो खूपच छान आहे जोडा, अगदी तोंडात मारण्यासारखा. आणि हे ऐकून मयुरी पोट धरून हसायला लागली.